नमस्कार. इंदू खूपच नाराज असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, इंद्रायणी, एक गोष्ट सांगू का तुला? नाराज होण्यापेक्षा आपल्याला जी जमीन मिळाली त्याचा आनंद आपण नक्कीच केला पाहिजे. कारण तुला का माहिती आहे का इंद्रायणी, जरा विचार कर. अगं, लोकांच्या मनात त्या जागेबद्दल नको नको त्या भीती आहेत. पण खरं सांगायचं तर आपण लोकांच्या मनातील त्या भीती कायमच्या काढून टाकूया, जेणेकरून सगळं काही नीट होईल, असं नाही का वाटत? तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला खरंच व्यंकू महाराज असं वाटतं? अहो, लोकांनी तर त्या जागेला भूताचा बंगला म्हणूनच जाहीर केलेला आहे. ती भूताचीच जागा असंच लोक म्हणतात. आणि आता जर का मी लोकांच्या मनातून ते सर्व काढून टाकण्याचा प्रयत्न केला तर खरोखर लोक माझ्यावरती विश्वास ठेवतील का? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू, असा विचार करण्यापेक्षा असा विचार कर की काही करून तुला त्या जागेवरती लवकरात लवकर शाळा उभी करायची आहे आणि विठूच्या वाडीतील मुलांचं भविष्य उज्ज्वल करायचं आहे. आणि जर का तुला ते जमणार नसेल तर काय करायचं याचा विचार कर, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे इंद्रायणी. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू, अगं नको त्या गोष्टीचा विचार करू नकोस. व्यंकू महाराज म्हणताय त्या गोष्टीचा विचार कर. व्यंकू महाराज जे काही बोलतायत ते अगदी योग्य आहे इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरंच खरंच शकुंतला काकी, तुला वाटतं लोकांच्या मनातील त्या जागेविषयीची जी भीती आहे ती मी कायमची काढून टाकण्यात यशस्वी होईल? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हो इंदू, तू नक्कीच यशस्वी होशील. माझी पूर्णपणे खात्री आहे. तू स्वतःला कमी लेखू नकोस. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच घाबरलेल्या असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा स्वतःला कमी लेखायचं नाही. तुझ्यासमोर जो प्रसंग आलाय त्या प्रसंगाला तू सामोरं गेलं पाहिजेस इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, मी या प्रसंगाला सामोरं जाण्याला घाबरत नाही, पण लोकांच्या मनातील ती भीती कशी काढू? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, इंदू, काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, तू सगळं व्यवस्थित करू शकतेस. तू कशाला काळजी करतेस? मला पूर्णपणे खात्री आहे इंदू, तू लोकांच्या मनातील भूताची भावना नक्कीच पूर्णपणे घालवशील आणि त्या ठिकाणी शाळा उभारशील. तेव्हा लगेच इंदू बोलते, आदू खरंच? तेव्हा तेवढ्यात तिथे गोपाळ आलेला असतो आणि गोपाळ मोठमोठ्याने हसायला लागतो. गोपाळ म्हणतो, काय विश्वास आहे ना अधोक्षज तुझा या मुलीवरती. पण काय आहे ना इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा तुम्ही यशस्वी होणार नाहीत. कारण कितीही काही झालं तरी लोकांच्या मनातून ही भावना कधीच जाणार नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो बोलतो, गोपाळ दादा काय चाललंय तुझं? गोपाळ दादा तू जर का चांगलं बोलू शकत नसशील तर प्लीज वाईट तरी बोलू नकोस ना. त्यावेळेला शकुंतला काकी म्हणतात, गोपाळ अरे काय चाललंय काय तुझं? अरे गोपाळ तू असं का वागतोस, का दुसऱ्याला त्रास देतोस? गोपाळ खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतो आ? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अगं मावशी मी काय चुकीचं बोललो? अगं तुम्हाला सोपं वाटतं का? अगं जरा विचार कर ना, तू जर का विचार केलास तर बरं होईल. कारण कितीही काही झालं तरीसुद्धा त्या जागेवरती लोक शाळा बांधायला तयार होणारच नाहीत. आणि जरी हिने स्वतःहून आगाऊपणा केला तरीसुद्धा तिथे लोक त्यांच्या मुलांना शाळेत शिकायला पाठवणार नाहीत. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काळजी करू नकोस, बोलणारी लोक भरपूर असतात, आपण बोलणाऱ्यांची तोंड नाही पकडू शकत, पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपण त्यांच्या नाकावर टिचून शाळा उभी करून नक्कीच दाखवू शकतो. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज मला कोणाच्याही बोलण्याचा त्रास होत नाही आणि मला कोणाच्याही बोलण्याचा माझ्या मनावर प्रभाव करून घ्यायचा नाही. माझ्या मनाने स्वीकारलंय की कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही आहे. मी एकेकाला पुरून उरणार म्हणजे उरणारच आणि त्याशिवाय माझ्या मनाची शांती नाही होणार. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, तुम्ही कोणीच माझं ऐकू नका. गोपाळ दादा अरे का तू इंदूची पाठ धरतोयस? तिने काय तुझं वाईट केलंय? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, या मुलीने काय वाईट केलंय माझं हे तू मला विचारतोस अधोक्षज? अरे स्वतःच्या मनाला विचार, या मुलीने काय वाईट केलंय ते. या मुलीने माझ्या आयुष्याची माती केली, माती. हिच्यावरती भरभरून प्रेम केलं पण हिने आयत्यावेळी दगा दिला. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, बस झाला, बस झालं, मला या विषयावर काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट मी नक्की सांगेन, ती म्हणजे मी तुला दगा दिला नाही. जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा मी तुझ्याशी स्वतःहून बोलायला आले होते.
पण तेव्हासुद्धा तू माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला नाहीस. गोपाळ, मी आपल्या प्रेमाला एक चान्स देत होते, पण त्यावेळेला मात्र तुझा स्वतःचा इगो आड आला. कितीही काही झालं तरीसुद्धा प्लीज आता गोपाळ मध्ये मध्ये पडू नकोस, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच गोपाळ बोलतोय, इंदू, माझ्याशी जास्त शहाणपणा करायचा नाही हा. एक गोष्ट लक्षात ठेवायची इंद्रायणी सोपान वाडीकर, तुझी अवस्था बिकट करायला मी कधीही तयार आहे आणि नक्कीच तुझी अवस्था मी बिकट करणारच. तुझ्या आयुष्याची वाट लावल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा राग अनावर होतो आणि व्यंकू महाराज गोपाळच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतात, बस कर गोपाळ, अरे काय चाललंय तुझं? मान्य आहे तुझा माझ्यावरती राग आहे, मान्य आहे तुला मी आवडत नाही, वडील म्हणून तू मला मानत नाहीस, पण तू ज्या भाषेत बोलतोयस ना ती भाषा योग्य नाही. गोपाळ, स्वतःला सावर, नाहीतर एक दिवशी तोंडावर आपडशील, त्यावेळेला तुला सावरायला कोणी नसेल. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, काय ना व्यंकट दिग्रसकर, मला त्याची गरजच नाही. व्यंकट दिग्रसकर, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा मी तुम्हाला माझ्यासाठी कधीच उभं करणार नाही आणि मला तुमच्याकडून काहीच शिकायचं नाही. तेव्हा शकुंतला काकी म्हणतात, बस झाला, बस झालं गोपाळ, तुला जर का तुझ्या वडिलांबद्दल अजिबात काहीच नसेल तर एकच गोष्ट लक्षात ठेव गोपाळ, कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर स्वतःचाच विचार कर, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो. गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, बस आता विषयच समाप्त. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर गोपाळ इंदूने लोकांच्या मनातील भूताच्या जागेबद्दल जर का अंधश्रद्धा खोडून काढली तर खरोखर लोक तयार झाली तर गोपाळ काही ना काहीतरी खोडा टाकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.